एनईपी अंतर्गत गोवा समग्र शिक्षण विकसित केलेल्या किलबिल या कार्यपुस्तक आणि पालकांसाठी तरंगचे प्रकाशन करण्यात आले यंदाच्या गोवा मुक्ती दिनानिमित्त राज्याला शंभर टक्के सुशिक्षित म्हणून घोषित करण्याचे उद्दिष्ट राज्यांनी ठेवले आहे आणि प्रशिक्षित शिक्षक आणि शैक्षणिक पायाभूत सुविधांमुळे हे ध्येय निश्चितपणे गाठले जाईल असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला म्हणजे कॅफे काणकोणा सांगे हे तीन तालुक्यांसोडून उरलेल्या सगळ्या इलिटरेट लोकांना आम्ही सोदून काढले आम्ही ट्रेनिंग दिली आणि त्यांना परिक्षेक बसतात की गोयात एक मनीस असाक्षर उरतो सगळे साक्षर जाऊचे हा खात्री प्रयत्न असा आतापर्यंत तीन हजार हे एजेड सिनियर सिटीजन त्यांना ट्रेनिंग दिवून त्यांच्या सातशे जणांनी त्यांची परीक्षा दिली आणि परीक्षेत ते पास झाले आता दोन हजार लोक जे असतात त्यांना ट्रेनिंग दिली त्यांची परीक्षा आहे त्या चौदा जुलैला आतात हा सगळ्या जणांना आव्हान करत की त्या सगळ्या जणांनी आपल्या परीक्षे घेऊन बसचे परीक्षा त्यांच्या पंचायत हॉलात दवरतले आणि ते कोण आपल्याक काम असा हे असा तरी सुद्धा गोय सरकारच्या वतीन आणि एज्युकेशन मिनिस्टर हंड्रेड पर्सेंट साक्षर स्टेट म्हणून डिक्लेअर करण्या कोणाक परीक्षा आपली असा ही खबर असा चौदा तारखे परीक्षा असा त्या तेतरी पंचायत हॉलात किंवा व्हॉलेंटियर त्यांच्यापर्यंत वतलं आणि ती परीक्षा खातीर त्यांना ज्या जाग्यार रिक्वेस्ट ती परीक्षा दिवची करून ते परिक्षेक पास जाल्या उपरांत उरलेले तीनू हजार लोक साक्षर झाले हे आमी डिक्लेअर करपाक शकतले <laughs> उरता उरले उरलेले केपे सांगे आणि काणकोण या तीन तालुक्यांनी आतांच आताच डायरेक्टर एस सी आर पीक सांगलेल्या त्या प्रमाणे डायरेक्टर ऑफ पंचयत हा डायरेक्टर ऑफ सोशल वेलफेअर आसा ह्या सगळ्यांची मदत आणि डायरेक्टर ऑफ प्लॅनिंग एन्ड स्टॅटिस्टिक्स म्हणजेच म्हणजे पंचायतीक आम्ही सांगतले की दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या पंचायतीत कोण जो असाक्षर असा त्याचे नाव जे पहिले ते डायरेक्टर पंचायतीत आमच्या डायरेक्टर ऑफ एस सी आर टी कडे दिवपे जेणेकरून आमचं पर्सनल वॉलंटियर त्यांच्या घराकडे त्यांना ट्रेनिंग दितलो त्यांना टिचींग शिकतलो आणि त्यांना बरोवप आणि आणि वाचपी गजा शिकतले आणि ताज्या उपरांत दोन ऑक्टोबर ते केना तरी थर्टीएत ऑफ नोव्हेंबर ह्या पहिली परत एकदा त्यांची एग्जाम घेतले आणि ती एग्जाम पास झाल्या उपांतर एकोणीस डिसेंबर पर्यंत आम्हाला स्टेट ही हंड्रेड पर्सेंट साक्षर झाली हे डिक्लेअर करून हा सगळे म्हणजे स्वयंपूर्ण पंचायतीचा सगळे स्टाफ आणि एज्युकेशन डिपार्टमेंटाचा स्टाफ आमचे जे टीचर्स असतात एज्युकेशन डिपार्टमेंट वेगवेगळ्या एडेड स्कुलांनी त्यांच्यानी सुद्धा आपल्या गावात आपल्या वाड्यात कोण जर असाक्षर असत नाव आमच्या डायरेक्टर ऑफ एड्युकेशनच्या थ्रू एस सी आर टी धाडचे त्यांच्यांनी ट्रेनिंग दिल्यावर जातानी बी बरोवकात आणि जाता आमकां सगळ्या जणांना अभिमान जाय की आमचे राज्य हंड्रेड पर्सेंट साक्षर असा कारण हार्डली थोडे आमचे जणटेले लोक उरल्या त्यांना साक्षर आसा आणि आमकां सगळ्या प्रावड फील जाय गोंयकार म्हणून की हंड्रेड पर्सेंट साक्षर स्टेट डिक्लेअर जाय वेगवेगळे जे एन जी ओज असतात नॉन गोवमेंट ऑर्गनायझेशन जी वेगवेगळी कामं करतात वेगवेगळ्या उरलेल्या कामांनी ही इनिशियेटीव घेऊची आणि अशा पद्धतीच्या लोकांना कर आयडेंटिफाय करचे आणि त्यांच्या त्यांच्यानी ट्रेनिंग काय सांगलं जाता आम्हीच त्यांना वचून ट्रेनिंग दिता आणि त्यांना हंड्रेड पर्सेंट साक्षर करण्या एकोणीस डिसेंबर एकोणीस डिसेंबराक आम्ही हंड्रेड पर्सेंट स्टेट साक्षर झाली हे आमक डिक्लेअर करतात हाच एक कार्यक्रम आता त्या नऊ जुलयात उल्हास म्हणजे उल्हास कार्यक्रम सांगता असताना अंडरस्टँडिंग सॉरी नऊ ऑगस्ट सेक्रेटरियटात एससीआरटीत आम्ही कार्यक्रम ऑर्गनायज केला अंडरस्टँडिंग ऑफ द लाईफ लाँग लर्निंग फॉर ऑल इन सोसायटी म्हणजेच कार्यक्रम एस सी आरटी केला गोयभरातल्या ज्या जण्टे लोकांना ट्रेनिंग दिली त्यांना शिकले ते बी खूप उल्हासीत जल्ले असा त्यांना साक्षर झाल्याचा आनंद असा आणि तो सगळा कार्यक्रम आमच्या नऊ ऑगस्टाक आम्ही एस सी आर केला जाणटेले सगळे ते येतले आपण साक्षर ज्याचे आपुण सांगतले पुस्तक वाचून दाखवतले कार्यक्रम पोळपूर गोर्मेंट ऑफ इंडियाचे पदाधिकारी हुपचे असा त्यातील उल्हास मेळावा जो असा आम्ही एस सी आर टी ऑगस्ट हे ऑर्गनाईज केला हा गोय हंड्रेड पर्सेंट साक्षर लावचे त्याच्या खात्री बींग एज्युकेशन मिनिस्टर बींग चीफ मिनिस्टर माझंही प्रयत्न असा माझ्या सगळ्या डिपार्टमेंटाचा प्रयत्न असा गोयच्या प्रत्येक म्हणजे कोण अशिक्षित असत अजून सुद्धा कोण जर चुकून उरला जर त्या साक्षर करपा खातीर खाता प्रयत्न करतो प्रत्येक पंचायतीन हा इनिशिएटीव घेऊची आणि आपल्या पंचायतीतला अशिक्षित मनीस जे बनी वाचू येणारा सोदून काढचं एखादं दुसरं कोणी असण्ट त्याची एज अंशी पंच्याऐंशी मध्ये त्यांना जणटे पहिली शिकवत त्याला सोदून काढून बोरव आणि वाचू शिकवत ही परीक्षा घेता आम्ही सुद्धा ती परीक्षा त्यांड फील जाता की या एजीचे शिकता असताना त्या जे आतापर्यंत तीन हजार लोकांच्या खूप अभिनंदन करता सातशे पास झाले उरलेले दोन हजार चार तीनशे आता बसतले परिक्षे आणि आमचे वॉलंटियर्स जे एस सी आर टीचे जे फिल्डात काम करतात त्यांचे खूप खूप अभिनंदन करतात शंबर टक्के साक्षर स्टेट डिक्लेअर खातीर आणि शंबर पर्सेंट आम्ही एन ई पी ट्वेंटी ट्वेंटी हे इंप्लिमेंट खातीर वेगवेगळ्या वे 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 इनिशिएटिव्स आमचे एड्युकेशन सातत्यात घेत आसा हांव म्हज्या डिपार्टमेंटाचे खूप खूप अभिनंदन करता दर वाचप हा वाचू आणि बरोवना मराठी कोकणी जे का आपल्या मराठीतल्यानं शिकवण जे कोणीतल्या शिकवण कोकणीतल्या शिकत

पण टीचर्स रिक्वायरमेंट सगळीकडे ऑलरेडी टीचर दिल्या थोडी सिंगल टीचर ती आम्ही थोडी मर्जिंग केली पण उरलेल्या साक्षरतेचं प्रमाण आता किती आहे गोव्यात साक्षरतेचं प्रमाण तसं बघितलं तर आमच्या अंदाजा प्रमाण मोर नाईन एट पर्सेंट हार्डली टू पर्सेंट कोणतरी असेल ज्यांना साक्षर गोवा पहिल्या राज्य आता फक्त केरळ म्हणतात मला माहित नाही म्हणून सांगितलं पण शंभर uh, टक्के म्हाका प्रावड फील असा की गोय जे आता न्ही हे खऱ्या अर्थान साक्षर करतात बाकीचे कोण कशें आसा खबर ना म्हणून म्हटलां आम्ही एक एक मनीस आयडेंटीफाय करून साक्षर करतो हजार तीन हजाराची ऑलरेडी ट्रेनिंग जालें आमच्या वॉलंटिअरांनी त्यांच्या घरा वचून ट्रेनिंग दिलां प्रॅक्टिकली बेस्टच सांगणार त्या तीन हजार लोक आयडेंटीफाय केले त्यांच्या घराकडे गेले बरोवंक त्यांना बरोव वाचूंक शिकयलें मागीर त्यांची परीक्षा घेतली एनई पी अंतर्गत गोवा समग्र शिक्षाने विकसित केलेल्या किलबिल या कार्यपुस्तक आणि पालकांसाठी तरंगचे प्रकाशन करण्यात आले यंदाच्या गोवा मुक्ती दिनानिमित्त राज्याला शंभर टक्के सुशिक्षित म्हणून घोषित करण्याचं उद्दिष्ट राज्यांनी ठेवले आहे आणि प्रशिक्षित शिक्षक आणि शैक्षणिक पायाभूत सुविधांमुळे हे ध्येय निश्चितपणे गाठले जाईल असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला